माणसाच्या जीवनामध्ये आई किती महत्वाची असते आणि आईचं प्रेम काय असतं सांगू का? एक गरीब एक गरीब कुटुंब महाराज, वडील मरण पावले, घरामध्ये आई, मुलगा, त्या मुलाला त्या माईनं काबाड कष्ट रात्रंदिवस लोकाच्या धुऱ्याला काम करून शिकवला. फार गोड प्रसंग आहे बरं का, 1-2 मिनिटं सांगेल. शिकवलं, मुलाला चांगल्या नोकरीवर लावलं, मुलाला 80-90 हजार पगार चालू आहे. काही दिवसांनी मुलाचं लग्न झालं, घरामध्ये बायको आली. घरामध्ये बायको आली, त्या बायकोसोबत ते पोरग अतिशय सुखाने संसार करत आहे. पण एका दिवशी काय झालं, कुठल्या तरी एका छोट्या क्षुल्लक गोष्टीवरून त्याच्या आईचे आणि बायकोचे भांडण झाले महाराज. ज्यावेळेस आईचे आणि बायकोचे भांडण झाले, नवरा दुसऱ्या दिवशी हा मुलगा संध्याकाळी कामावरनं घरी आला. घरी आल्याच्या नंतर ती बायको त्या मुलाजवळ गेली आणि सांगत होती, मालक तुम्हाला जर मला घरात ठेवायचं असेल ना तर तुमच्या माईला कुठंतरी बाहेर ठेवा, कारण हिच्यासोबत मी राहणार नाही. मुलानं विचार केला नाही महाराज, त्या आईला घराच्या बाहेर काढलं. एका तालुक्याच्या ठिकाणी एक वृद्धाश्रम आहे, त्या वृद्धाश्रमामध्ये माईला नेऊन टाकलं. विचार केला नाही, माय वृद्धाश्रमात. आई म्हणते, बाळा काही हरकत नाही रे, तू जर सुखाने राहत असशील ना तर मी या वृद्धाश्रमात राहायला सुद्धा तयार आहे. माय शेवटपर्यंत फक्त आपल्या मुलाचा विचार करते, जी मरेपर्यंत लेकराचा विचार करते तिलाच माय म्हणतात. हा, वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. 10-15 वर्ष गेले महाराज. एका दिवशी सहज त्या आईनं वृद्धाश्रमातल्या एका सेवकाला बोलावलं आणि म्हणत होते, दादा ऐक ना, बरेच दिवस झाले मी माझ्या लेकराला भेटले नाही, माझं एक काम करशील का? तो सेवक म्हटला, सांगा नाही. काही नाही रे दादा, गेले 10-15 वर्ष झाले मी वृद्धाश्रमात आहे, पण मला आता असं वाटतंय या 2-3 दिवसामध्ये मी मरणार आहे. मी 2-3 दिवसाची पाहुणी आहे, माझी एक शेवटची इच्छा आहे, माझ्या पोराला फोन कर, माझ्या मुलाला फोन कर आणि त्याला सांग तुझी आई तुला शेवटचं एकदा डोळे भरून बघायचं म्हणतेय. त्या सेवकानं त्या मुलाला फोन केला. दुसऱ्या दिवशी तो मुलगा वृद्धाश्रमात आला, आईच्या जवळ गेला, आईचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं आणि तो मुलगा आईच्या जवळ बसला आणि म्हणतो, आई बोल ना. त्यावेळेस ती आई म्हणते, बाळा काही नाही रे, गेले 9-10 वर्ष झाले मी या वृद्धाश्रमात आहे, मी तुझ्याकडे आजपर्यंत काहीच मागितलं नाही, मी कधीच कुठल्या गोष्टीची तुझ्याकडे मागणी केली नाही, पण ऐक आता मला माहिती आहे मी या 2-3 दिवसात मरणार आहे, मी जास्त दिवस जगणार नाही, या मरताना माझी एक शेवटची इच्छा तू पूर्ण कर. मुलगा म्हटला, आई सांग ना काय पाहिजे तुला, माग, तुला जे मागायचं ते माग, मी तुला देण्यासाठी तयार आहे. त्यावेळेस तो मुलगा म्हणतो, आई तुला जे हवं ते माग, मी तुला देण्यास सामर्थ्यवान आहे. आई म्हणते, बाळा नक्की देशील? हो आई मी देईल. मग एक काम कर, हा जो वृद्धाश्रम आहे ना, या वृद्धाश्रमाच्या ह्या ज्या 9-10 रूम आहेत ना, या प्रत्येक रूम मध्ये सुंदर असे पंखे आणून बसव. काय म्हटले ती माय?
कळते ना भाषा? पंखे आणून बसव. मागणी लय क्षुल्लक होती महाराज, एकदम साधारण मागणी आहे. जसं तुम्हाला एकदम साधी वाटली, त्या मुलाला सुद्धा वाटलं आई काय नाही काय नाही पंखे आणून बसव, एवढी साधी मागणी, अगं दुसरं काहीतरी माग, माझ्याकडे भरपूर पैसा आहे. आई म्हणते नाही, मला दुसरं काही नाही पाहिजे, फक्त या रूममध्ये सगळीकडे पंखे आणून बसव. त्या मुलानं सहज प्रश्न विचारला, आई तू बाकी काही न मागता पंखे, फक्त हे पंखे का मागितलेस ग? त्यावेळेस ती आई जे उत्तर देते ते नीट ऐका. ती आई म्हणते, बाळा गेल्या 10 वर्ष झाले मी या वृद्धाश्रमात आहे, या वृद्धाश्रमामध्ये उन्हाळ्यामध्ये होणारा गरमीचा त्रास मी सहन केला रे, उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये होणारा, हिवाळ्यामध्ये होणारा मच्छरांचा त्रास मी सहन केला रे, पण बाळा ऐक, मी तुला पंखे आणून बसव याच्यासाठी म्हटले, गेले 10 वर्ष झाले जो त्रास मी सहन केलाय, ज्यावेळेस तुझा मुलगा तुला या वृद्धाश्रमात आणून टाकेल त्यावेळेस तुला त्रास होऊ नये म्हणून पंखे आणून बसव. मरेपर्यंत जिच्या अंतकरणामध्ये फक्त मुलासाठी हित आणि हित असतं तिला आई म्हणतात. पण आजकालचे लेकरं महाराज आई वडिलांचा विचार करत नाहीत. ऐका, एक गीतकार फार गोड वर्णन करतो बघा. लेकर लग्न झाले की सरळ मायबापाला घराच्या बाहेर काढतात. अरे जन्म देऊनी आम्ही पोराला, इको द्या इको. अरे जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख याच साहिल रे, साहिल र, साहिल र. अन लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल र.
लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहील.
जय हो.
लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहील.
अरे जन्म देऊनी आम्ही पोराला, अरे जन्म देऊनी आम्ही पोराला, सुख दुःख याच साहिल रे, साहिल रे, साहिल रे. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल रे. अरे लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिल.
ओ लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहील.
जय हो.
लगीन झाल्यावर आई बाप सोडून पोरग वेगळं राहील.
हो आमची लाडाची सुनबाई, काय सांगू तिची नवलाई.
आमची लाडाची सुनबाई, काय सांगू तिची नवलाई.
हो नवऱ्याच्या कानात सांगे, तुमचे माय बाप पाहिजे नाही.
नवऱ्याच्या कानात सांगे, तुमचे मायबाप पाहिजे नाही.
हो जित्यापणी हे मरण आमुच, अरे जित्यापणी हे मरण आमुच, आम्ही डोळ्याने पाहिलं रे, पाहिलं रे, पाहिलं रे. अन लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. जय हो. हरी बोल. अरे जन्म देवोनी आम्ही पोराला, सुख दुःख याच साहिल रे, साहिल रे, साहिल रे. आणि लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. आजकालची परिस्थिती आहे महाराज, म्हणून मायबापाची सेवा करत जा. पण काही काही ठिकाणी असं होतं महाराज, प्रत्येक घरची सूनच वाईट असते असं नाही हा. काही काही घरी सासा बी लय चॅप्टर असतात महाराज, म्हणून सासाना बी जरा धोरणात राहिलं पाहिजे, म्हणजे सून बी व्यवस्थित राहते. हा.